नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसानं पूरस्थिती, संपर्क मार्ग ठप्प. लेंडी व करडखेड धरण ओसंडले, अनेक गावांचा संपर्क तुटला. मुखेड देगलूर तालुक्यात पावसानं कहर, प्रशासन सतर्क. गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे मुखेड व देगलूर तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. रावणगाव तालुका मुखेड येथील लेंडी धरण पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झाले असून अजून सुमारे अनेक नागरिक गावात अडकले आहेत. याबाबत शासन व जिल्हाधिकारी यांनी तातडीनं पुढाकार घेऊन जीवितहानी टाळावी अशी ग्रामस्थांनी विनंती केली आहे. दरम्यान शहापूर रामपूर मार्गे तसेच कावळगुड्डा सिंगापूर या प्रमुख रस्त्यांवरील संपर्क वाहतूक बंद झाली आहे. याशिवाय अतिवृष्टीमुळे करडखेड धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. डॅम ओव्हरफ्लो झाल्यानं पंप हाऊस व स्टार्टर रूममध्ये पाणी शिरलं असून पाणी पुरवठा व्यवस्थेत अडथळा निर्माण झाला आहे. प्रशासनानं पाणी पुरवठा तात्पुरता बंद ठेवला असून पाणी कमी झाल्यावरच पुरवठा सुरू केला जाईल. त्यामुळे आजच्या नियोजित पाणी पुरवठा उशिरानं होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. देगलूर पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक गावांचा संपर्क तुटला असून वाहतूक बंद आहे. त्यात खालील गावांचा समावेश आहे. करडखेड उदगीर मार्ग बंद, टाकळी वळक, तूप शेळगाव, सुगाव, लखा, रामपूर, पाशा, निपाणी सावरगाव, डोसनी या गावांचा संपर्क तुटला. पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन देगलूर यांनी सांगितले की प्रत्येक गावातील पोलीस पाटील, सरपंच व नागरिक यांच्याशी सातत्यानं संपर्क साधला जात आहे. पूरपरिस्थिती वाढल्यास तातडीनं मदतकार्य सुरू करण्याची तयारी प्रशासनानं केली आहे. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
पोलीस स्टेशन देगलूरतर्फे आम्ही पोलीस निरीक्षक मारुती मुंडे जनतेस आवाहन करतो आहे की मागील चार दिवसापासून संततधार पावसामुळे देगलूर तालुक्यात व जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज घडीला देगलूर तालुक्यातील रामपूर, शहापूर, त्याच्यानंतर वळक, करडखेड, सुगाव, मनसकरगा, लख्खा, ढोसणी इत्यादी गावचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर करडखेड येथील मध्यम प्रकल्प हा पूर्णपणे भरलेला आहे आणि जोमाने वाहत आहे. त्यामुळं जनतेस आवाहन करण्यात येत आहे की आपण नदी, नाले, ओढे आणि कालव्यातून कोणीही क्रॉस करू नये, पास करू नये, अतिघाई जीव घेऊन जाईल अशा पद्धतीनं वर्तन करू नये. त्यासाठी आम्ही पुनश्च एकदा जनतेस, मायबाप जनतेस आवाहन करीत आहोत. जय.